नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 6 एप्रिल 2025, वार रविवार. या दिवशी आहे श्री रामनवमी. रामनवमीचा उपवास कसा करावा, हे व्रत कसे केले जाते, रामनवमीच्या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, रामजन्म कसा करावा, किती वाजता करावा, साधी व सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर श्री रामनवमीच्या दिवशी सेवा काय करावी, कोणते स्तोत्र, कोणते मंत्र म्हणावेत, या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांना नैवेद्य काय दाखवावा आणि नंतर त्या नैवेद्याचं काय करावं, यासोबतच अजून बरीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवात करूया की प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म हा पुनर्वसू नक्षत्रामध्ये झाला होता. श्री रामचंद्रांच्या जन्मावेळी ग्रहांची स्थिती फार शुभ होती. या दिवशी 5 ग्रह सूर्य, मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी आपल्या उच्च राशीमध्ये स्थित होते. या ग्रहांच्या शुभ प्रभावात त्रेतायुगात राजा दशरथाच्या घरी भगवान विष्णू अवतार मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रांचा जन्म झाला होता. या रामनवमीच्या दिवशी दुपारी माध्यान्हकाळी म्हणजे 12 वाजून 39 मिनिटांना किंवा 12 वाजून 40 मिनिटांना तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म करायचा आहे. आता श्रीरामांचा जन्म करायचा म्हणजे खूप काही किचकट गोष्टी मी करू शकत नाही, या अगोदर मी कधी केलं नाही, हे खूप अवघड आहे का, असं अजिबात नाहीये. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही श्रीरामचंद्रांचा जन्म आपल्या घरी करू शकता. या अगोदर तुम्ही कधीही केला नसेल तरी सुद्धा तुम्ही अगदी इझिली करू शकाल, अशी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती असेल तर सकाळी देवपूजा करताना त्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता इथे बरेच जण म्हणतील की आमच्याकडे श्रीरामांची मूर्ती नाहीये, मग तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, विष्णू अवतार म्हणजे भगवान विष्णू तुम्ही बालाजीची मूर्ती असेल, कोणाची तरी मूर्ती असेल ना, त्यांच्यावर तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतं. आता तुमच्याकडे मूर्ती नाहीये, तुमच्याकडे प्रभू श्री रामांचा फोटो आहे, मग अशा वेळेला काय करायचं, आपण फोटोवर अभिषेक तर नाही करू शकत, म्हणून सकाळी देवपूजा करताना फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी शिंपडायचं त्याच्यावर एखाद्या फुलाने किंवा आंब्याच्या पाण्याने पुसून घ्यायचं, परत थोडंसं पंचामृत शिंपडायचं त्या फोटोवर, परत पुसून घ्यायचा, परत स्वच्छ पाणी थोडंसं शिंपडायचं, अगदी शिंतोडे थोडं थोडं पाणी पडेल एवढं, खूप काही त्या फोटोमध्ये काचात वगैरे जाईल असं नाही, अगदी थोडंसं शिंपडून घ्यायचं. सुरुवातीला स्वच्छ पाणी, नंतर पंचामृत आणि परत स्वच्छ पाणी पुसून घ्यायचं. देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे जागा असेल, जिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकाल तिथे जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर एक स्वस्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा. त्यावर पिवळं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर तुमच्याकडे फोटो असेल तर भिंतीला टेकून फोटो ठेवायचा. तुमच्याकडे फोटो आणि मूर्ती दोन्ही असेल तर अगोदर फोटो ठेवायचा भिंतीला टेकून, समोर मूर्ती ठेवायची. तुमच्याकडे फक्त मूर्ती असेल तर तुम्ही फक्त मूर्ती ठेवा, फक्त फोटो असेल तर फक्त फोटो ठेवला तरीसुद्धा चालतो. फोटो किंवा मूर्ती ठेवल्याच्या नंतर तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा आणि तुपाचा दोन्ही दिवे लावले तर अतिशय उत्तम आहे, पण ते शक्य नसेल तर तेलाचा दिवा तरी लावावा. धूप दीप लावून घ्यायचं. प्रभू श्रीरामांना गंध, अक्षदा, फुलं, हार जे काही तुमच्याकडे आहे ते सर्व अर्पण करून घ्यायचं आहे. आणि दुपारी 12:39 किंवा माध्यान्हकाळी काय करायचं, प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर तुम्हाला गुलाल अर्पण करायचा आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि गुलाल उधळायचा आहे, म्हणजे त्यांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर छोटासा पाळणा असेल आणि श्रीरामांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर तो पाळणा तुम्ही त्या फोटोच्या तिथे चौरंगावर किंवा पाटावर ठेवू शकता आणि त्या पाळण्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती ठेवून तुम्ही तो पाळणा हलवून तुम्हाला जर पाळणे म्हणता येत असतील श्री रामजन्माचे तर ते 5 पाळणे म्हणून सुद्धा तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म साजरा करू शकता. पण हे शक्य नसेल तर अगोदरची जी सोपी पद्धत सांगितली त्यानुसार तुम्ही करू शकता. गुलाल अर्पण करून आपल्याला श्रीरामांचा जन्म करायचा आहे. श्रीरामांचा जन्म झाल्यानंतर आवर्जून त्यांना तुळशीपत्र सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि शक्य झालं तर पिवळी फुलं भेटली तर बघा पिवळी फुलं सुद्धा त्यांना अर्पण करायची आहेत किंवा पिवळ्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे. आता माध्यान्हकाळी प्रभू श्री रामचंद्रांना तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. खीर जर तुम्ही तांदळाची बनवली तर अतिशय उत्तम, तांदळाच्या खिरीचा मान असतो. पण तांदळाची खीर तुम्हाला शक्य नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही बासुंदीचा नैवेद्य किंवा शेवयाची खीर किंवा तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो, काहीही हरकत नाही. पण शक्य झालं तर ट्राय करा की तांदळाच्या खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवताना आवर्जून त्या नैवेद्यावर एक तुळशीचं पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि तो नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण श्रीरामांची आरती करू शकतो. सुरुवातीला गणपतीची आरती घ्यायची आणि त्यानंतर श्रीरामांची आरती आपल्याला घ्यायची आहे. श्री रामनवमीचा उपवास हा दिवसभर करायचा असतो. रामनवमीचा उपवास तुम्हाला जर कोणत्याही गोळ्या वगैरे काही नसतील, गोळ्यांचे टायमिंग नसतील, डॉक्टरांनी तुम्हाला हे उपवास करू नका, हे खा ते खाऊ नका, वेळेवर खा असं काही सांगितलेलं नसेल तर रामनवमीचा उपवास तुम्ही फळं खाऊन करू शकता. म्हणजे जे सगळे काही फ्रूट आहेत या सीझनमधले ते सगळे फळं तुम्ही दिवसभर खाऊ शकता. चहा कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, दूध घेऊ शकता, उसाचा रस आता मिळतो तो घेऊ शकता आणि फळांवर तुम्ही रामनवमीचा उपवास जो आहे तो दिवसभर करू शकता. म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्याला फळच खायचे आहेत. तुम्ही उपवासाचे पदार्थ पण कोणते नाही खाऊ शकत आणि जेवण पण नाही करू शकत. फळांवरचा उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी रामनवमी आहे तर सोमवारी तुम्हाला हा रामनवमीचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. पण तुम्हाला गोळ्या वगैरे आहेत, गोळ्यांचे टायमिंग्ज आहेत, डॉक्टरांनी तुम्हाला उपवास वगैरे करू नका सांगितलं आहे, तर मग अशा वेळेला तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊन हा जो रामनवमीचा उपवास आहे तो करू शकता. यामध्ये तुम्ही जे काही तुमच्या गोळ्याचे टायमिंग आहे, दुपार, संध्याकाळ, सकाळ, त्या त्या वेळेला फराळाचे जे पदार्थ आहेत ते खाऊ शकता आणि नंतर गोळ्या वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की ते उपवासच करू शकणार नाहीत रामनवमीचा. मग अशा वेळेला काय करायचं, या दिवशी घरी सात्विक जेवण बनवायचं. सात्विक म्हणजे काय, त्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाही आणि असं जेवण बनवायचं, साधं वरण भात भाजी पोळी, आणि ते घरातील सर्वांनी खायचं. जर उपवास करणं शक्य नाही झाला तर ही गोष्ट आवर्जून पाळा. आणि तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करत असाल तर तो उपवास सुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी जी आपण पूजा मांडणी केली होती त्याची उत्तर पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपला उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. उत्तर पूजा कशी करायची, जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे दिवा लावून घ्यायचा, धूप दीप ओवाळायचं, गंध अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर काहीतरी दूध साखरेचा असेल, एखाद्या फळाचा असेल, खडी साखरेचा असेल, पेढ्याचा असेल, कशाचा तरी नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर त्या पूजा मांडणीवरील फोटो असेल, मूर्ती असेल, इतर जे साहित्य असेल ते तुम्ही उचलून ठेवू शकता. तर या प्रकारे साधी सोपी उत्तर पूजा करायची आहे. आणि मग यानंतर सात्विक जेवण ज्याच्यामध्ये कांदा लसूण नाहीये असे पदार्थ बनवायचे, वरण भात भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ बनवायचा. आणि श्रीरामनवमीचा जो उपवास असेल, तुम्ही फळांवरचा केला असेल किंवा फराळावर केलेला असेल तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोमवारी या प्रकारे सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना जो उत्तर पूजा करताना आपण काही नैवेद्य दाखवलेला असेल तो सुरुवातीला हातावर घ्यायचा जेव्हा आपण जेवायला बसतो त्यावेळेस, आणि त्यानंतर जे काही गोड आपण केलेलं असेल जेवणामध्ये तर ते गोड खायचं आणि त्याच्यानंतर इतर जे पदार्थ आहेत ते खाऊन हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. आता श्रीरामनवमीच्या दिवशी तुम्ही प्रभू श्रीरामांना जो नैवेद्य दाखवला होता तो कमीत कमी अर्धा तास, पाऊण तास, अशी काही वेळ नाही, पण कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही तिथे तो ठेवा. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तो झाकून ठेवायचा असतो आणि त्या खोलीत किंवा देवघराजवळ नैवेद्य दाखवल्यानंतर कधीही इतर वेळी पण आपण देवघरात सुद्धा नैवेद्य दाखवतो ना, तर नैवेद्य दाखवल्यावर जास्त तिथे चुळबुळ वगैरे करायची नसते, सारखं ये जा करायचं नसतं. नैवेद्य दाखवल्यावर थोडा वेळ तरी ती जागा मोकळी ठेवायची असते आणि त्यानंतर मग तो जो नैवेद्य आहे तो घरातील सर्वांनी आपल्याला ग्रहण करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी आवर्जून श्रीरामरक्षेचं पठण करावं. शक्य झालं तर 11 वेळा, 16 वेळा रामरक्षा म्हणावी. एवढा वेळा म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा तरी म्हणावी. आणि रामरक्षा म्हणून झाल्यानंतर मारुती स्तोत्राचं पठण अवश्य करावं. मारुती स्तोत्रासोबतच जर तुम्ही हनुमान चालीसा पठण केली तरी सुद्धा चालेल. या दिवशी शक्य झालं तर तुम्ही रामायणाचं पठण करू शकता किंवा मोबाईलवर तुम्ही ऐकलं तरी सुद्धा चालेल. या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप तुम्ही आवर्जून करा. आणि जर तुम्हाला या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची असेल तर या दिवशीपासून तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायला सुरुवात करू शकता किंवा श्रीराम श्रीराम लिहायचं असेल लाल पेननी एखाद्या वहीमध्ये तुम्हाला, तर त्या सेवेला सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. तर या प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. आणि तुम्ही या दिवशी उपवास धरत असाल किंवा उपवास धरत नसाल तरीसुद्धा या दिवशी जे तामसिक पदार्थ मानले जातात, जसं की कांदा, लसूण, नॉनव्हेज या गोष्टी घरामध्ये वापरायच्या सुद्धा नाही आहेत, बनवायच्या सुद्धा नाही आहेत आणि त्या आपण खायच्या सुद्धा नाही आहेत. एक वेळ उपवास नाही झाला तर वरण भात भाजी पोळी साधं कांदा लसूण विरहित जेवण बनवून ते या दिवशी आपल्याला खायचं आहे. आणि या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म जरी आपल्याला घरी करणं नाही झाला तर राम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आणि या दिवशी दान करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तू दान करू शकता, कोणाला शिदा देऊ शकता किंवा अजून काही यथाशक्ती तुमच्याकडून जे दान करणं शक्य होईल ते तुम्ही आवर्जून करू शकता. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप शुभेच्छा.